टाळ्यांच्या गजरात स्वागत स्वागत स्वागत.
आता सिक्युरिटीने एक देखील माणूस इथं पाठवायचा नाही, डिस्टर्ब करायचं नाही. आणि तुम्ही पण लक्षात ठेवा, एक पण माणूस इथं आला नाही पाहिजे. आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, विनय कोरे, सदाशिवराव खोत, उमेदवार संजय काका पाटील, सुधीर गाडगीळ, गोपीचंद पडळकर, राजेंद्र देशमुख, दिनकरराव पाटील, नितीन शिंदे, भगवानराव अप्पा साळुंके, इद्रिस नायकवडी, वैभव पाटील, पद्माकर जगदाळे, जमील बागवान, राधिका हरगे, सुहास बाबर, विष्णू माने, दिग्विजय सूर्यवंशी, वीरेंद्र थोरात, उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, विशेषतः महायुतीच्या सगळे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, माझ्या सांगली लोकसभा मतदारसंघातनं संजय काकाला पाठिंबा देण्याच्या करता, त्यांचा फॉर्म भरण्याच्या करता आलेले सगळे जीवाभावाचे सहकारी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, थोडासा थोडासा नाही, चांगलाच यायला वेळ लागला, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सकाळी बारामती लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म आम्हाला भरायचा होता, तो भरला. दुपारी आम्हाला उदयनराजे भोसलेंचा सातारचा फॉर्म भरायचा होता आणि त्याच्यानंतर सांगलीच्या परिसरामध्ये मी आलोय. प्रचंड संख्येने गेले कित्येक तास आपण इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या तमाम सांगलीकरांचं मनापासून स्वागत पण करतो आणि आभार पण मानतो. मित्रांनो, कुठली निवडणूक म्हणल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ही काही कुठल्या गावकीची किंवा भावकीची निवडणूक नाहीये. हे देशाचा कारभार, एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार उद्याच्या पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे, हा महत्वाचा निर्णय आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात घेतला जाणार आहे आणि देशातल्या एकूण पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघात घेतला जाणार आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान उद्याच्या एकोणीस तारखेला पण आपले उपमुख्यमंत्री नागपूरला मतदान करणार आहेत. तो पहिला टप्पा संपल्यानंतर आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये, आपलं मतदान सात तारखेला आहे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा आहे. भरपूर अकरा तासाचा वेळ आहे, परंतु उन्हाची पण तीव्रता आहे, त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी अजिबात गाफील राहू नका.
त्याच्यामध्ये मतदारांना बाहेर आणून त्याचा कमळाच्या चिन्हाच्या शेजारी बटन कसं ते दाबेल याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तुमच्या समोर अनेक उमेदवार उभे आहेत. तुम्ही म्हणाल की इथंच का मत करायचंय? गेले दहा वर्ष या देशाचं पंतप्रधान पद अतिशय चांगल्या प्रकारे, अतिशय तडफदारपणे, अतिशय चांगल्या प्रकारचं विजन ठेवून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांभाळलेलं आहे. फक्त भारत देशातले मतदार किंवा जनता त्यांच्यावर खुश नाही. परदेशामध्ये कुठल्याही देशात गेले तर प्रचंड उत्साहाने त्यांचं स्वागत केले जातं. जगाच्या पाठीवर मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून तुमच्या माझ्या देशाची शान वाढलेली आहे. देशाकडे बघण्याचा दृष्टिकोन जगातल्या सर्व देशांचा बदललेला आहे. मगाशी सांगितलं तसं आपण जगात पाचव्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये, आपल्याला आता तिसऱ्या क्रमांकावर जायचं.